नमस्कार शेतकरी मित्रांनो, दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये जोरदार मुसळधार अतिवृष्टी, विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता I am D विभागाने वर्तवलेली आहे. त्यामुळे घराबाहेर न पडण्याचा इशारा I am D विभागाने बऱ्याच जिल्ह्यातील नागरिकांसाठी दिलेला आहे. तुमच्या जिल्ह्यात कशा प्रकारचा पाऊस राहील, विजांचा कडकडाट आणि मुसळधार पाऊस आहे का? तुमचा जिल्हा शेवटपर्यंत पहा, जिल्हा मिस करू नका. सर्वप्रथम आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पाहू. या जिल्ह्यात ढगाळ वातावरणासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. सत्तर ते ऐंशी टक्के भागात हलका ते मध्यम पाऊस, कधी कधी मुसळधार आणि जोरदार पाऊस अपेक्षित आहे. जालना जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण आणि पाऊस राहणार आहे. या ठिकाणी सुद्धा सत साठ ते सत्तर टक्के हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. लातूर जिल्ह्यात ढगाळ वातावरण आणि पावसाचा धोका कायम आहे. या ठिकाणी पन्नास ते साठ टक्के भागात मध्यम पावसाची शक्यता आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण आणि पाऊस अपेक्षित आहे. या ठिकाणी सुद्धा पासष्ट ते पंच्याहत्तर टक्के भागात हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. बीड जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण आणि पावसाचा धोका या ठिकाणी सुद्धा कायम आहे. या ठिकाणी सुद्धा पंचावन्न ते पासष्ट टक्के भागात हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण आणि पावसाचा धोका कायम आहे. या ठिकाणी सत साठ ते सत्तर टक्के भागात मध्यम पावसाची शक्यता आहे. या विभागातील संपूर्ण जिल्ह्यांचा सारांश पाहू. मराठवाडा विभागात दहा ऑगस्टला सामान्यतः ढगाळ वातावरण राहणार आहे. सर्व जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता जास्त आहे. विशेषतः धाराशिव आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात या भागात मुसळधार जोरदार सुद्धा कधी कधी विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता I am D विभागांनी वर्तवलेली आहे. आवश्यक कारण नसेल तर घराबाहेर पडू नका, हा इशारा I am D विभागाने दिला आहे. काही ठिकाणी पुराचे धोके असू शकतात, त्यामुळे सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. पुढे कोकण विभागातील काही जिल्हे पाहू. ठाणे जिल्ह्यात मुसळधार पावसा आणि ढगाळ वातावरण आहे. या ठिकाणी ऐंशी ते नव्वद टक्के मुसळधार पावसाची आणि ग ढगांच्या गडगडाटाची सुद्धा शक्यता आहे, त्यामुळे काळजी घ्या. रायगड जिल्ह्यात मुसळधार पाऊस आणि ढगाळ वातावरण राहणार आहे. पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी टक्के भागात हा पाऊस असणार आहे. मुसळधार पाऊस, कधी कधी विजा चमकण्याचा धोका आहे. पुढे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस आणि ढगाळ वातावरण आहे. या ठिकाणी ऐंशी ते नव्वद टक्के भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस आणि ढगाळ वातावरण कायम आहे. या ठिकाणी पंच्याऐंशी ते पंच्याण्णव टक्के भागात जोरदार पाऊस आणि तुफानपणाची शक्यता जास्त आहे. या विभागाचा संपूर्ण सारांश पाहू. एकत्रित सारांश पाहायला गेलं तर कोकण विभागात दहा ऑगस्टला जोरदार मुसळधार पाऊस सुरू राहण्याची शक्यता आहे. सर्व जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण आणि उच्च पावसाचा धोका आहे. काही ठिकाणी विजा चमकण्याचे, वादळांचे वातावरण राहू शकते.
तापमान तेवीस ते तीस डिग्री सेल्सिअस दरम्यान असेल. सावधगिरी बाळगणे आवश्यक असून घराबाहेर जाताना आवश्यक ती खबरदारी घ्यावी. नागपूर विभागातील जिल्हे पाहू. नागपूर जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण, मध्यम पाऊस, पन्नास ते साठ टक्के भागात हलका ते मध्यम पावसाची शक्यता, कधी कधी थोडा अधिक अशा स्वरूपाचा पाऊस राहील. वर्धा जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण व पावसाचा धोका कायम आहे. या ठिकाणी चाळीस ते पन्नास टक्के भागात हलका पाऊस राहण्याची शक्यता आहे. गडचिरोली जिल्ह्यात ढगाळ वातावरण, मध्यम पाऊस, साठ ते सत्तर टक्के भागात मध्यम पाऊस, कधी कधी जोरदारही पडण्याची शक्यता आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण, मध्यम पाऊस, या ठिकाणी पंचावन्न ते पासष्ट टक्के भागात मध्यम पाऊस, काही वेळा मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता. बुलढाणा जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण, हलका पाऊस या ठिकाणी राहील. या ठिकाणी पंचवीस ते बत्तीस डिग्रीपर्यंत तापमान राहील. पंचेचाळीस ते पंचावन्न टक्के भागात हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. या विभागातील संपूर्ण जिल्ह्यांचा एकत्रित सारांश पाहायला गेलं तर नागपूर विभागात दहा ऑगस्टला ढगाळ वातावरण राहील. गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता जास्त आहे. इतर जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. पुढील जिल्हे पाहायला गेलं तर अमरावती विभागामध्ये अमरावती जिल्ह्यात ढगाळ वातावरण, हलका पाऊस राहण्याची शक्यता आहे. या ठिकाणी चाळीस ते पन्नास टक्के भागात हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. पुढे यवतमाळ जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण, हलका ते मध्यम पाऊस, या ठिकाणी पस्तीस ते पंचेचाळीस टक्के भागात हलका पाऊस राहण्याची शक्यता आहे. नंतर पुढे आपण वाशिम जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण व पावसाचा धोका कायम आहे. या सुद्धा ठिकाणी तीस ते चाळीस टक्के भागात काही ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. नंतर पुढे बुलढाणा जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण, मध्यम पाऊस राहण्याची शक्यता आहे. पंचेचाळीस ते पंचावन्न टक्के भागात हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. अमरावती विभागातील संपूर्ण जिल्ह्यांचा एकत्रित सारांश पाहायला गेलं तर अमरावती विभागात दहा ऑगस्टला ढगाळ वातावरण राहणार आहे. सर्व जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता जास्त आहे. तापमान चोवीस ते बत्तीस डिग्री सेल्सिअस दरम्यान राहील. मोठ्या प्रमाणात मुसळधार पावसाची शक्यता या विभागात कमी प्रमाणात आहे. नंतर पुणे विभागातील काही जिल्हे पाहू. पुणे जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण, मध्यम प्रकारचा पाऊस, या ठिकाणी साठ ते सत्तर टक्के भागात मध्यम पाऊस, कधी कधी मुसळधार पावसाची सुद्धा शक्यता I am D विभागाने वर्तवलेली आहे. पुढे सातारा जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर ढगाळ वातावरण, हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. या ठिकाणी सुद्धा पन्नास ते साठ टक्के भागात हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण, हलका पाऊस शक्य आहे. चाळीस ते पन्नास टक्के भागात हलका पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. सोलापूर जिल्ह्यात ढगाळ वातावरण, हलका पाऊस, या ठिकाणी पस्तीस ते पंचेचाळीस टक्के भागात हलक्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण, मध्यम प्रकारचा पाऊस, पन्नास ते साठ टक्के भागात मध्यम पावसाची शक्यता आहे. रत्ना रत्नागिरी हा जिल्हा जरी कोकण विभागात येत असला तरी या ठिकाणी आणि जो काही जो काही घाट प्रदेश आहे हा घाट प्रदेश पुणे विभागाला लागून येतो. या ठिकाणच्या घाट प्रदेशात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी पर्सेंट आहे. नंतर या जिल्ह्याचा एकन एकत्रित सारांश पाहायला गेलं तर पुणे विभागात दहा ऑगस्टला सामान्यतः ढगाळ वातावरण राहील. या जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता मुख्यतः कोकण भागाकडील जे काही जिल्हे आहेत, जो काही घाट प्रदेश आहे, या घाट भागामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता I am D विभागाने वर्तवलेली आहे. नंतर पुढे नाशिक विभागातील काही जिल्हे घेऊ. नाशिक जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण, हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. पन्नास ते साठ पर्सेंट भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. धुळे जिल्ह्यात ढगाळ वातावरण, हलका ते मध्यम पाऊस या ठिकाणी चाळीस ते पन्नास पर्सेंट भागात हलका पाऊस राहण्याची शक्यता आहे. ढगाळ वातावरण व हलका पाऊस अशा स्वरूपाचा जळगाव जिल्ह्यामध्ये हा हवामान अंदाज आहे. पस्तीस ते पंचेचाळीस टक्के भागात हलका पाऊस पडण्याची शक्यता I am D विभागाने जळगाव जिल्ह्यासाठी दिली आहे. पुढे नंदुर नंदुरबार जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण व पावसाचा धोका या ठिकाणी सुद्धा कायम आहे. या सुद्धा जिल्ह्यामध्ये पंचेचाळीस ते पंचावन्न टक्के भागामध्ये आपल्याला हलका ते मध्यम पाऊस पडल्याचे जाणवणार आहे. पुढे एकत्रित सारांश पाहायला गेलं तर नाशिक विभागात दहा ऑगस्टला ढगाळ वातावरण राहील. नाशिक आणि नंदुरबार जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. धुळे आणि जळगाव जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस राहण्याची शक्यता आहे. तापमान हे चोवीस डिग्री ते बत्तीस डिग्री सेल्सिअस दरम्यान राहणार आहे. सावधगिरी बाळगणे अतिशय आवश्यक आहे. पावसामुळे रस्ते सडपातळ होऊ शकतात, त्यामुळे सावधगिरी आवश्यक आहे. अशा प्रकारचा हवामान अंदाज प्रत्येक जिल्ह्याचा रोजचा हवामान अंदाज ऐकण्यासाठी आपच्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सदस्य व्हा. धन्यवाद.